नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन माहिती हक्काची या मराठी यूट्यूब चॅनलवर मी Vishal Ubale आपलं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आधार कार्ड अपडेट केले असेल म्हणजेच तुमच्या नावामध्ये किंवा ॲड्रेस बदल तसेच जन्मतारखेमध्ये बदल किंवा फोटो चेंज केला असेल तर हे आधार कार्ड अपडेट झाले का नाही हे आपण आधार कार्ड डाऊनलोड करून चेक करू शकतो. तर आधार कार्ड कसे डाऊनलोड करायचे आणि आधार कार्ड डाऊनलोड झाल्यानंतर त्याला पासवर्ड, त्याची पी डी एफ पासवर्ड टाकून कशी ओपन करायची आणि त्या ठिकाणी कोणता पासवर्ड टाकायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील कोणतेही एक ब्राउझर ओपन करा आणि त्यामध्ये my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in असे सर्च करा. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही त्यावरती क्लिक करून या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर वरती तुम्हाला लॉग इन हा ऑप्शन दिसेल. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करा आणि येथे तुमचा आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली जसा दिसेल तसा कॅप्चा कोड भरा. कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर खाली निळ्या रंगामध्ये सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी खाली टाका आणि ओ टी पी टाकून झाल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमचे अकाउंट लॉग इन होईल आणि लॉग इन झाल्यानंतर डाउनलोड आधार या ऑप्शनवरती क्लिक करा. नंतर खाली तुम्हाला डाउनलोड ऑप्शन दिसेल, डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करा. तुमचे आधार कार्ड डाउनलोड व्हायला सुरुवात होईल.
तुमच्या आधार कार्ड डाऊन तुमच्या प्रोफाईललाही टच करून तुम्ही तुमच्या आधार कार्डची फ्रंट साईड आणि बॅक साईड पाहू शकता. तुमचे आधार कार्ड डाऊनलोड झाल्यानंतर ओपन या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमचे आधार कार्ड ओपन करण्यासाठी इथे पासवर्ड टाकावा लाग लागेल. त्यासाठी तुमच्या नावाचे सुरुवातीचे चार अक्षर कॅपिटल लेटरमध्ये टाका आणि तुमच्या जन्मतारीखचे लास्टचे चार अंक टाका. आणि ओपन या ऑप्शनला क्लिक करा. तुमचे आधार कार्ड ओपन होईल आणि आधार कार्ड ओपन झाल्यानंतर तुम्ही तुम जे चेंजेस केले आहे ते झाले की नाही इथे चेक करू शकता. जसे की ॲड्रेस, नाव, फोटो, डेट ऑफ बर्थ हे तुम्हाला इथे चेंज झाले की नाही दिसून दिसून येईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.